तिवसा शहरातील सामाजिक कार्यकर्ते गजानन रामटेके यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ काल दिनांक 28 नोव्हेंबर रोजी तिवसा पोलीस स्टेशनवर आक्रोश मोर्चा धडकला. या आक्रोश मोर्चात शहरासह तालुक्यातील आंबेडकरी अनुयायी हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी तिवसा पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना मागणीचे निवेदन देण्यात आले व ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली. दिनांक 23 नोव्हेंबर रोजी निघालेल्या भाजपच्या विजय रॅली दरम्यान संभाजी भिडे यांच्या समर्थकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अपमानजनक घोषणा करत आंबेडकरी कार्यकर्ते गजानन रामटेके यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. या घटनेमुळे शहरासह तालुक्यातील आंबेडकरी समाजात मोठी संतापाची लाट पसरली. दरम्यान या घटनेतील आरोपीविरोधात तिवसा पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीसह इतर कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. परंतु या आरोपींना रात्रीच पोलिसांनी सोडून दिल्यामुळे आंबेडकरी समाजात पोलीस प्रशासनाविरोधात मोठा आक्रोश निर्माण झाला. त्यामुळे प्रशासनाला जाब विचारण्याकरिता काल तिवसा पोलीस स्टेशनवर हजारो महिला व पुरुष यांच्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला मागणीचे निवेदन देण्यात आले. त्यात ॲट्रॉसिटी गुन्ह्यात हयगय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी, आरोपींना तातडीने अटक करावे, आंबेडकरी तरुणावर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या व अटक असलेल्या आरोपींना कुठल्या आधारावर सोडण्यात आले याचे उत्तर द्या, अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. तर येत्या 3 दिवसात सर्व आरोपींना अटक न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाला घेरावा घेऊ असाही इशारा यावेळी देण्यात आला.
जे घटनास्थळ आहे, बाबासाहेबांचा जो पुतळा आहे, स्टेशनचं अंतर अत्यंत हाकेच्या अंतरावर हा बाबासाहेबांचा पुतळा होता आणि जी घटना झालेली आहे त्या घटनेत ज्या पद्धतीनं पोलिसांचा रोल होता त्या ठिकाणी पोलिसांचा जो इंटेलिजन्स आहे तो फेल्युअर झालेला आहे असं या ठिकाणी दिसत आहे.
मोर्चाला काँग्रेस, आझाद समाज पार्टी, वंचित, बसपा यांनी मोर्चामध्ये सहभागी होऊन पाठिंबा दिला. जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.
ज्या लोकांना त्यांनी ताब्यात घेतलेलं होतं त्या लोकांना कोणत्या आधारावर त्यांनी सोडलेलं आहे या संदर्भामध्ये पोलीस अनुत्तरित आहेत. म्हणून आम्ही आज सगळ्या पक्षांच्या वतीनं आणि जनसमुदाय आंबेडकरी समुदायाच्या वतीनं पोलिसांना जे विचारलं तर पोलिसांकडे या संदर्भामधले कोणतेही उत्तर नाही आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावर कार्यवाही लवकरात लवकर व्हावी आणि ही जे वस्ती आहे ही भेदरलेली आहे आणि ही सत्ता परिवर्तनाच्या नंतर कोणीही असुरक्षित राहू नये याची शाश्वती आम्ही मागायला या ठिकाणी गेलेलो होतो. आम्ही पोलिसांकडनं अपेक्षा करतोय की जे सोडलेले आरोपी आहेत त्यांना त्यांनी तात्काळ अटक करावी, अन्यथा या समाजाला पुन्हा दाद मागण्यासाठी पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयावर विराट मोर्चा काढावा लागेल.
राजेश वानखडे बीजेपीचे उमेदवार जे निवडून आले त्यांची रॅली आझाद चौकातून दुसऱ्या मार्गाने गेलेली असता हेतुपुरस्परपणे संभाजी भिडेचे कार्यकर्ते शिवप्रतिष्ठानवाले मुद्दामून बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ येऊन बाबासाहेबाची विटंबना करण्याच्या प्रयत्नात होते. त्यांना मी अटकाव केला, त्यामुळं इथं हुज्जतबाजी झाली.
आणि त्यांनी 35 जणांनी माझ्यावर हमला केला, त्यामुळे मला थोडा जखमी पण झालो. केलं, पोलीस आले, पोलीस आम्हाला त्यांना आणि मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. पोलीस स्टेशनमध्ये मेन स्टेशन डायरीवर त्यांचं बयान चालू होतं आणि मागे दुसऱ्या स्टेशन कम्प्युटरवर माझं बयान चालू होतं. तर आरोपीची सगळी माहिती पोलीस प्रशासनाला असताना राजकीय दबावामुळे त्यांनी सर्व आरोपी सगळी जनता वापस आल्यानंतर सोडून दिले आणि आता उडवाउडवीचे उत्तर देत आहे. मी SDPOला दोन्ही आरोपीचे डिटेल्स काढून माझ्या मित्रांकडून त्यांना दिलेली आहे, पण तरी ते म्हणतात का एक निशान जोध म्हणून आहे राजापेठ पोलीस स्टेशन कुलकर्णी हॉस्पिटलजवळ आणि एक करण धोटे नमुना गल्ली. या दोन्ही आरोपीची पूर्ण माहिती असतानाही त्यांनी त्यांना मोकाट सोडलं राजकीय दबावामुळे. तर त्यांना लवकरात लवकर अटक करावी व मला न्याय द्यावा ही माझी मागणी.
आणि ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये अटक करावी. जातीय शिवीगाळ केली त्यांना.
जातीय शिवीगाळ केल्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झालेला आहे.
ऑलरेडी.
त्याची तपासणी चालू आहे, SDPO करत आहे.
नोव्हेंबर 2024ला तिवसा विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार श्री राजेश वानखडे यांच्या विजयी रॅलीत काही भिडे समर्थकांनी त्या रॅलीचा मार्ग नसतानाही जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ येऊन आंबेडकर मुर्दाबादचे नारे दिले. याबाबत गजानन रामटेके या भीम सैनिकाने विचारले असता त्यांनाच लाथाभुक्क्यांनी दगडविटांनी मारहाण केली. याबाबतची तक्रार तिवसा पोलीस स्टेशनला देऊनही त्या आरोपींना थोड्या वेळापुरते जमा करून त्यांना त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न करता सोडून देण्यात आले. याबाबत त्यांना जाब विचारण्यासाठी आज सर्व आंबेडकरी समाजातर्फे तिवसा पोलीस स्टेशनवर पोलीस यंत्रणेला जाब विचारण्यासाठी विशाल मोर्चाचे आयोजन केले. या मोर्चाच्या मागण्या आहेत की ज्या हयगय केलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी आणि आंबेडकरी तरुणावर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. पोलिसांना आम्ही निवेदन देऊन त्यांच्याशी आम्ही चर्चा केल्या. त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावर आम्ही तात्काळ विचार करून त्या निकाली काढू.